नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभऱ्याची लागवड प्रक्रिया, त्यासाठी लागणारे योग्य नियोजन आणि अधिक उत्पादन मिळण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स जाणून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. जमिनीची निवड आणि मशागत करण्यासाठी हरभऱ्यासाठी मध्यम ते भारी प्रकारची, उत्तम निचऱ्याची आणि उष्ण हवामानासाठी योग्य असलेली जमीन निवडा. जमिनीची दोनदा नांगरणी करा व भुसभुशीत करा. शेवटच्या मशागतीवेळी शेणखत मिसळा. बियाण्याची निवड आणि प्रक्रिया करताना उत्तम उत्पादनासाठी प्रमाणित व रोगमुक्त बियाण्याची निवड करा. लागवडीपूर्वी बीज प्रक्रिया करणे खूप महत्त्वाचे आहे. बीज प्रक्रियेसाठी रायझोबियम आणि फफूंदनाशकांचा वापर करा. लागवड पद्धती कशी करावी? तर हरभऱ्याची लागवड सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात करा. रेषा पद्धतीने लागवड केल्याने झाडांना योग्य वाव मिळतो आणि काढणी सोपी होते. दोन ओळींमध्ये तीस सेंटीमीटर आणि दोन बियाण्यांमध्ये दहा सेंटीमीटर अंतर ठेवा. खते व पाणी व्यवस्थापन करताना हरभऱ्याला फार पाण्याची गरज नसते, मात्र अंकुरल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसांनी आणि फुलोऱ्याच्या वेळी पाणी द्या. खते देताना नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश यांचा योग्य प्रमाणात वापर करा. तण नियंत्रण आणि संरक्षण करताना तण व्यवस्थापनासाठी लागवडीपासून तीस दिवसापर्यंत तणनाशकचा वापर करा. तसेच कीड आणि रोगांपासून झाडांचे रक्षण करण्यासाठी योग्य वेळी कीटकनाशक फवारणी करा. कापणी आणि साठवणूक कर करताना हरभऱ्याचं पीक शंभर ते वी एकशे वीस दिवसात तयार होते. हरभऱ्याच्या झाडातील पाणी वाळल्यावर कापणी करा. कापणी केल्यानंतर चांगल्या प्रकारे वाळवून साठवणूक करा. ही हरभरा लागवड प्रक्रिया तुमच्यासाठी फायद्याची ठरेल अशी अपेक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे अनुभव आणि प्रश्न कमेंटमध्ये शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे सोनं. म्हणूनच शेती ऐकायची नसते तर शेती राखायची असते.
हा. हा.